हा व्हिडिओ आहे तुळजापूरच्या मातेच्या दारातला. आजही अंधभक्त त्या ठिकाणी जातात. या भक्तांना तिथले बडवे, तिथले भटजी लोक अशी आरेरावी करतात, त्यांना ढकलाढकली करतात. जणू काय ह्यांच्या बाचं कर्जच काढलं ह्या भक्तांनी, अशी आरेरावी या ठिकाणी चालू असते. आणि हे अंधभक्त मात्र त्याच ठिकाणी जातात आणि यांना वाटतंय की देवी प्रसन्न होते. अरे आपल्या घराबसल्या कुठल्या तरी मंदिराला जावा, ह्यांच्याकडे जायची काय गरज आहे? हे उपाशी मरतील, माती खात्यात काय माती तुम्ही नाही गेला तर. हे तुम्हाला खोटं बोलून अंधश्रद्धेच्या विळख्यामध्ये अडकवत आहेत. ह्यांच्या नादाला लागू नका, जाऊ नका. गल्लीतल्या कुठल्या तरी देवाला जावा आणि यांच्याकडे जाऊ नका. ह्यांची आरेरावी सहन करायची ही मस्ती कुठनं आली हो? तुम्ही नागरिक हे येतात, भक्त येतात म्हणून तुमच्याकडे आहे, नाहीतर तुम्हाला कोण कुत्रं पण विचारणार नाही. त्यामुळे यांच्या नादाला लागू नका, यांच्याकडे जाऊ नका, अशी तर मी या देवीच्या वतीनं तुम्हाला विनंती करतोय. बघा.